वसमत शहरातील महात्मा गांधी माध्यमिक विद्यालय येथे आज दिनांक रोजी श्रीधर रामराव वाघमारे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न. श्री चैतन्य शिक्षण संस्था संचालित महात्मा गांधी माध्यमिक विद्यालयामध्ये आज दिनांक 31 मे 2025 रोजी विद्यालयातील नाईक पदावर कार्यरत असलेले श्रीधर वाघमारे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न झाला. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजकुमार माचीवार, तर प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट रामचंद्रराव बागल, निवृत्त ॲडिशनल कमिशनर चंद्रकांत गुड्डेवार, सेवानिवृत्त उपशिक्षणाधिकारी तानाजीराव भोसले, संस्थेचे सन्माननीय संचालक सुभाषराव कंधारकर, रमेश बच्चनवार, संचालिका श्रीमती चंद्रकांताताई बागल, श्रीमती मीनाक्षीताई मुळे, तुकारामजी खराटे, विद्यालयाचे मुख्याध्यापक विकास मस्के, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक मधुकर सोकळवार यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मान्यवरांच्या स्वागतानंतर सत्कार मूर्ती श्रीधर रामराव वाघमारे व लताताई श्रीधर वाघमारे यांचा परिचय व प्रास्ताविक विद्यालयातील शिक्षिका श्रीमती संगीता देशमुख यांनी करून दिला. त्यानंतर संस्थेच्या वतीने व विद्यालयाच्या वतीने श्रीधर रामराव वाघमारे व सौ लताताई श्रीधर वाघमारे यांचा श्रीफळ, पुष्पहार व भेटवस्तू देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी वसुंधरा महिला नागरी पतसंस्था व वसमत तालुका खाजगी अनुवाद कर्मचारी पतसंस्था यांच्यातर्फे श्रीधर वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शहरामधील नगरसेवक, बँक अधिकारी, व्यापारी व प्रतिष्ठित नागरिक यांच्यातर्फे श्रीधर वाघमारे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. वाघमारे परिवाराच्या वतीने श्रीधर वाघमारे यांची पुतणी प्रिया वाघमारे यांनी सत्काराला उत्तर दिले. त्यानंतर तानाजीराव भोसले यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याची महती सांगत श्रीधर वाघमारे यांच्या कार्याचा व कष्टाचा गौरव केला. तर विद्यालयातील शिक्षक गजानन पाठक यांनी सुंदर असे गीत सादर करून सहवासातील आठवणींना उजाळा दिला. तसेच उद्धव कदम यांनी शाळेमधील केलेल्या कार्याचा व शाळेमधील वाढवलेल्या वृक्षांचा उल्लेख करत श्री वाघमारे हे वृक्षप्रेमी असल्याचा उल्लेख केला. प्रसंगी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री विकास म्हस्के यांनी श्रीधर वाघमारे यांचे कार्यालयीन कामकाजामध्ये किती महत्वाचे योगदान होते, तसेच श्रीधर वाघमारे यांसारख्या कार्यतत्पर असणाऱ्या कर्मचाऱ्याची विद्यालयाला सदैव उणीव भासत राहील असे प्रतिबिंबित केले. संस्थेचे सचिव ॲडव्होकेट रामचंद्रराव बागल यांनी वाघमारे हे आमच्या परिवारातील होते आणि त्यांनी शाळेसाठी केलेल्या त्यागाचं व मेहनतीचं कौतुक करत भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय समारोपात ॲडव्होकेट राजकुमार माचीवार यांनी वाघमारे यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे आज कार्यक्रमाला उपस्थित असलेले असंख्य माणसे याची साक्ष आहेत असे सांगितले.
सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय कुमार माचेवार यांनी केले, तर आभार प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक मधुकर सोकळवार यांनी मानले. या कार्यक्रमास विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, निवृत्त शिक्षक, श्रीधर वाघमारे यांचे सर्व नातेवाईक, इष्टमित्र, परिवारातील सन्माननीय नागरिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.